माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल बऱ्याचशा चर्चा, अफवा आपण ऐकतो, पण मी तुम्हाला एकदम ऑथेंटिक माहिती देणार आहे की माझी लाडकी बहीण ही योजना बंद होणार की नाही, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, या योजनेच्या विरोधी जी मुंबई हायकोर्टामध्ये जी याचिका टाकली होती तर त्या याचिकेचं एक्झॅक्टली काय झालं. आणि तिसरा प्रश्न यामध्ये कळणार आहे की सरकारचे विविध मंत्री आणि खुद विशेषतः करून मुख्यमंत्री यांचा देखील या योजनेवर काय स्टँड आहे आणि ही योजना खरंच भविष्यात किती काळ, किती दिवस किंवा भविष्यात ती चालू राहू शकते का नाही, या बाबतीत आपण छोटूशा व्हिडिओमध्ये या अगदी बेसिकपासून समजून घेणार आहोत. मग आता तुम्हाला माहीत झालेली आहे की स्कीम आहे आपली, ती म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. आता पहिलं तर बघा, मी मराठीमध्ये तुम्हाला सांगतो, काही काळजी करू नका. टाइम्स ऑफ इंडियाला एक न्यूज आली बघा, आणि या न्यूजमध्ये काय सांगितलं होतं ते लक्षात ठेवा की ज्यावेळेस ते बोलणं झालं होतं मुख्यमंत्र्यासोबत, तर त्यावेळेस ॲन्युअल बजेट म्हणजे जवळपास वार्षिक जे आहे, जे काही तरतूद आहे पैशाची, 36,000 करोड रुपये या योजनेसाठी करण्यात आलेली आहे, हे लक्षात ठेवा. ऑथेंटिक गोष्टी सांगवल्या मी तुम्हाला, त्यामुळे काळजी करू नका. 36,000 करोड रुपये कशाला म्हणतात? 36,000 करोड जे आहे, क्लिअर, 36,000 करोड रुपयाची तरतूद जी आहे ही वार्षिक केलेली आहे. त्यामुळे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की योजना बंद होणार नाही. मी तुम्हाला एकदम सुरुवातीला सांगून द्यायला बघा, क्लिअर. त्यामुळे पुढे पुढे व्हिडिओ पहा वगैरे असं काही म्हणत नाही मी, फक्त तुम्हाला सांगतोय योजना बंद होणार नाही, काळजी करू नका. आता बंद करणं किंवा न करणं हे तुमच्या आणि माझ्या हातात नाही, पण तुम्हाला माझं काम आहे एकदम ऑथेंटिक माहिती देणं, क्लिअर. पहिला मुद्दा क्लिअर झाला. आता दुसरा मुद्दा, बरेचसे लोक असे म्हणतायत की ज्या काही बहिणींसाठी जी काही स्कीम राबवली चालली आहे तर त्या स्कीमचे 1500 रुपयाचे 3000 होतील, 2500 होतील. तर आत्ता सध्या तुर्तास तरी मी अजिबात तुम्हाला सांगतो आहे 1500 रुपयापेक्षा जास्त भेटणार नाहीत, हे सध्या लक्षात ठेवा. आता राहिला मुद्दा की कधी मग मिळू शकतात, तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे ते क्लिअर, म्हणजे माझं नाही बोलणं झालेलं, परंतु तुम्हाला सांगायचं तात्पर्य त्यांच्याशी ज्यावेळेस प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेस त्यांनी सांगितलं आणि त्यांनी सभेमधून पण सांगितलेलं आहे की 1500 रुपयाचं जे आहे येणाऱ्या टायमामध्ये काय होईल तर 3000 रुपयेपर्यंत देखील जे आहे त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. पण सध्या तरी अजिबात ते डोक्यामध्ये ठेवू नका, फक्त एवढं डोक्यात ठेवा, सध्या तुर्तास 1500 रुपये मिळत आहेत आणि ते कंटिन्यू राहण्याचे चान्सेस खूप आहेत, खूप सारे त्याच्यामध्ये प्रोबेबिलिटी आहे. पहिला मुद्दा क्लिअर. आणखी एक महत्त्वाची गोष्ट बघा, मग त्यानंतर ती दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो कोर्टाच्या बाबतीत. आता ह्या आहेत आपल्या आदिती तटकरे, ज्या की महिला व बालकल्याण विकास मंत्री आहेत आणि या मंत्रालयाच्या अंतर्गतच आपली ladki bahin ही योजना आहे आणि यांनी स्वतः जे आहे मीडियाच्या समोर येऊन ग्वाही दिलेली आहे, खात्री केलेली आहे आणि खात्रीपूर्वक सांगितलेलं आहे की योजना बंद पडणार नाही. आणि अशाच प्रकारे जे आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील सांगितलेलं आहे की योजना बंद पडणार नाही. दुसरा मुद्दा की या बाबतीत जे आहे की जो काही म्हणजे जनतेचा जो पैसा आहे तर तो अशा पद्धतीने उधळपट्टी करणं किंवा अशा प्रकारे जे आहे उगाच कुणाला तरी देणं, अशा प्रकारचे वेगवेगळे तर्कवितर्क जे आहे आपण मीडियामध्ये लावलेले किंवा ऐकलेले आहेत. पण लक्षात ठेवा, जर एखाद्या गोरगरीब भगिनीसाठी जर का पैसा जात असेल तर मला तरी वाटतं आहे की त्याच्यामध्ये डिबेट करण्यात पॉईंट नाही, कारण की बऱ्याचशा माता भगिनींना याची गरज आहे हे पहिलं समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे की आपण याच अँगलला धरून बसणं की नाही नाही आपला टॅक्सचा पैसा इकडे जातोय वगैरे ही चुकीची भावना आहे. आणि यासाठी आपण डायरेक्ट आता मुंबई हायकोर्टचाच एक डिसिजन पाहूयात. तर काय झालं की एक व्यक्ती याच्या विरोधी गेले होते, म्हणजे ह्या स्कीमच्या विरोधी, आणि त्यावेळेस मुंबई हायकोर्टने स्वतः सांगितलेलं आहे की या ही न्यूजला आलेली ही आहे विद्यार्थी, हे बघा तुम्हाला एक थोडक्यात दाखवतो बघा, म्हणजे तुम्ही घाबरू नका. बघा हिंदुस्थान आहे बघा, न्यूजला आलेली ही आहे म्हणजे न्यूज आहे क्लिअर न्यूजपेपरला. तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे की बघा, ladki bahin yojana को हायकोर्ट ने बताया फायदेमंद, कहा नहीं भेदभाव. म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्क्रिमिनेशन म्हणजे भेदभाव करीत नाही ही स्कीम. त्यामुळे हायकोर्टनं पण या स्कीमला तुर्तास कुठल्याही प्रकारची याच्यावर बंदी वगैरे घातलेली नाही किंवा याला स्थगिती दिलेली नाही. त्यामुळे बिनधास्त राहा, अजिबात जे काही हे आहेत अफवा आहेत तुम्हाला तुमच्या कानावर जे पडतात क्लिअर, विशेषतः करून त्यापासून दूर राहा. ही योजना तुर्तास तरी चालू आहे आणि येणाऱ्या टायमामध्ये पण ती चालू राहील. आणि जर सरकार परत सत्तेत आलं तर आणखी या योजनेला पाठबळ मिळेल आणि ज्यावेळेस हप्ता वाढेल त्यावेळेस मी आवर्जून परत तुम्हाला सांगेल या व्हिडिओच्या माध्यमातून. इथून पुढे मी तुम्हाला खूप सारे या स्कीमबद्दल आणि गव्हर्नमेंटच्या स्कीमबद्दल अपडेट देत राहणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि इथे फक्त ऑथेंटिक आणि योग्यच माहिती मिळणार हे मात्र मी तुम्हाला सांगायलो आहे. Clear? Thank you so much.